हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि या सीझनमध्ये असे काही सदस्य आलेले आहेत की जे प्रेक्षकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्यामध्ये माहीर आहेत. तर हे सदस्य कोण आहेत? असे दोन सदस्य आहेत जे अनुभवी सदस्य आहेत, जे एक रियालिटी शो करून आलेले आहेत आणि हे सदस्य जे आहेत ते प्रेक्षकांच्या डोळ्यात अक्षरशः धूळ फेकतायत, एक ड्रामा क्रिएट करतायत. आणि आपण काल जो प्रकार पाहिला, अरबाजचा जो इमोशनल ब्रेकडाऊन झालेला आहे, खरंच हा इमोशनल ब्रेकडाऊन झालेला आहे का? आणि निक्कीचा कुठला हा गेम प्लॅन आहे? हे दोन्हीही जे आहेत अरबाज आणि निक्की दोघेही एक splitsvilaमधनं आलेला आहे आणि एक हिंदी बिग बॉसमधनं आलेला आहे. दोघांनाही गेम कसा प्लॅन करायचा, कसा TRP मिळवायचा, कसा कॅमेरा स्वतःकडे घ्यायचा हे पूर्णपणे माहिती आहे आणि त्यामुळेच हा जो ड्रामा जो आहे तो क्रिएट झालेला आहे. म्हणजे अक्षरशः प्रेक्षकांच्या पण डोळ्यात धूळ फेकली आहे आणि तिथले जे सदस्य आहेत, abhijeet savant असू दे किंवा अंकिता असू दे, वैभव असू दे, सगळे त्यांच्या ग्रुप मेंबर जे आहेत त्यांच्या डोळ्यात सुद्धा धूळ फेकलेली आहे. सगळ्यांना उल्लू बनवलेलं आहे या लोकांनी. असा ड्रामा क्रिएट केला आहे की त्यांच्याबद्दल सिंपती निर्माण झालेली आहे आणि सगळं जे लक्ष जे आहे ते या दोघांकडेच आपलं सगळ्यांचं जे आहे केंद्रित झालेलं आहे. म्हणजे अक्षरशः हे काय चाललेलं आहे बिग बॉसच्या घरात, प्रेक्षकांना आणि त्या सदस्यांना सुद्धा म्हणजे डोकं त्यांचं हैराण झालेलं आहे की हे काय चाललेलं आहे. अरबाजला आपण पाहिलं मागच्या एका एपिसोडमध्ये अरबाजला विचारलं होतं की तू कमिटेड आहेस का, तर त्यावेळेस त्यांनी यस म्हणून सांगितलेलं आहे. बाहेरच्या जगामध्ये तो कमिटेड आहे. मग इथे त्याचा हा तो प्रकार चाललेला आहे तो काय आहे? निक्कीच्या बाबतीत त्याचं हे प्रेम आहे का? जर प्रेम असेल तर ऑलरेडी तो कमिटेड आहे, तर हे प्रेम कसं काय? आणि एका महिन्यामध्ये याला प्रेम झालं आणि एका महिन्यामध्ये याचा इमोशनल ब्रेकडाऊन व्हायला लागला निक्कीसाठी. आणि तोही कुणामुळे? तर abhijeet savant. abhijeet savant जो इतका तिच्यापेक्षा मोठा आहे. अभिजित एका एपिसोडमध्ये म्हटलेला आहे की अरबाज तो माझ्या मुलासारखा आहे, म्हणजे मुलाच्या वयाचा आहे. आणि हे काय प्रकार, म्हणजे अभिजितला अरबाजला एवढं पण समजायला पाहिजे की बाबा अभिजित जो आहे तो निक्कीच्या वडिलांच्या वयाचा आहे, तर 40चा माणूस आहे अभिजित. तर हे सगळं काय चाललंय? तर हा एक ड्रामा आहे. TRP मिळवण्यासाठी, कॅमेरासाठी चाललेला हा एक ड्रामा आहे आणि हा गेम जो आहे तो ड्राम्याचा गेम आहे. परंतु प्रेक्षकांना सुद्धा लक्षात येतं की काय खरं आहे, काय खोटं आहे. चला तर मग आज काय झालेलं आहे पूर्ण एपिसोड आपण पहिल्यापासून बघूयात काय काय झालेलं आहे. आता आपण पाहिलं, आता मी तुम्हाला फायनल नॉमिनेटेड सदस्य सांगते. फायनल जे नॉमिनेटेड सदस्य आहेत ते varsha मॅडम आहेत, अंकिता आहे, निक्की आहे आणि abhijeet savant आहेत. तर हे चारही जे कलाकार आहेत ते नॉमिनेशनमध्ये येण्यासारखे नाही आहेत आणि त्यांना वोटिंग पण चांगलं आहे प्रेक्षकांचं आणि ते चांगला कंटेंट पण देत आहेत. त्यामुळे हे चारही जण आहेत ते अनएक्सपेक्टेड आहेत नॉमिनेशनमध्ये येणं. आता varsha आणि अंकिता जे आहे ते नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत घनश्याममुळे, कारण घनश्यामने जे आहे ते वैभव आणि डीपी दादांना वाचवलेलं आहे. त्यांचा जो फोटो आहे तो त्यांनी काढून तिथे varsha आणि अंकिताचा फोटो लावलेला आहे आणि घनश्याम हा लास्ट मेंबर होता जाणारा त्या गुहेमध्ये, त्यामुळं varsha आणि अंकिता ज्या आहेत त्या नॉमिनेट झालेल्या आहेत. निक्की आणि अभिजित जे आहे, तर निक्की आणि अभिजितला जे नॉमिनेट केलेलं आहे ते वैभवनी केलेलं आहे. त्यामुळंच वैभव जो आहे अभिजित सावंतच्या आधी गेला होता आणि त्यामुळं तो जो फोटो आहे तो तसाच तिथे राहिला आणि अभिजितला तो फोटो काढता येत नव्हता. त्यामुळं abhijeet savant आणि निक्की जे आहेत ते सुद्धा नॉमिनेट झालेले आहेत. तर हे चौघंही जे आहेत त्यांना डोकं नाही वगैरे, उलट जास्त डोकं असणारे हे सदस्य आहेत. varsha मॅडम सुद्धा चांगला कंटेंट देत आहेत, अंकिता पण देते आणि निक्की तर आहेच, अभिजित पण आहे. तर हे चांगले कंटेंट देणारे सदस्य या घरातनं गेले तर या गेममध्ये काय अर्थ राहणार आहे? त्यामुळे मला तरी असं वाटतं की या चौघांपैकी कोणीही जाणार नाहीये. biggbossचा काहीतरी वेगळा गेम आता स्टार्ट होईल. आता कोणी कोणाला नॉमिनेट केलेलं आहे? तर धनंजय जे डीपी दादा आहेत त्यांनी नॉमिनेट केलेलं आहे पॅडी आणि घनश्यामला, कारण घनश्यामला त्यांना नॉमिनेट करायचं होतं आणि निक्की आणि अभिजितला त्यांनी सेव्ह केलेलं आहे. varsha मॅडम ज्या आहेत, varsha मॅडमने सुद्धा घनश्यामला जे सेव्ह केलेलं आहे आणि पॅडी दादांना सुद्धा सेव्ह केलेलं आहे आणि नॉमिनेट केलेलं आहे निक्की आणि अभिजितला, कारण निक्की आणि निक्कीचं जे आहे त्यांच्याशी पहिल्यापासून जे आहे भांडण आहे, निक्की त्यांना बिलकुल आवडत नाहीये, त्यामुळे varsha मॅडमने निक्की आणि अभिजित या जोडीला नॉमिनेट केलेलं आहे. सूरजला गेम कळत नाही असं सगळेजण म्हणतात, परंतु सूरजने पहा इथं आर्याला नॉमिनेट केलेलं आहे, आर्या आणि अरबाज, कारण आर्याचं जे नेचर आहे ती कधी इकडच्या ग्रुपमध्ये कधी तिकडच्या ग्रुपमध्ये आणि तिला समजत नाहीये कुठे जायचं. निक्कीची बाजू अरबाज घेतो, त्यामुळं सूरजने त्या दोघांना नॉमिनेट केलेलं आहे आणि वैभव आणि डीपी दादांना त्यांनी सेव्ह केलेलं आहे. आणि पॅडी दादांनी जे आहे आर्याला सेव्ह केलेलं आहे, आर्या आणि अरबाजला, कारण ते हुशार आहेत, ताकदवान आहेत, इमोशनल आहेत आणि पुढे जाण्यासाठी योग्य आहेत. आणि नॉमिनेट त्यांनी केलेलं आहे वैभवला आणि डीपी दादांना, कारण वैभव आणि डीपीला खूप वेळा जणांनी नॉमिनेट केलं आहे, कारण वैभवला सगळ्यांना असं वाटतं की वैभव या गेममध्ये नसावा, कारण त्याचा काहीच कंटेंट येत नाहीये, फक्त अरबाजची सावली जी आहे तसाच तो वागतोय, त्याला खूप वेळा सांगून सुद्धा त्याला ते लक्षात येत नाहीये. सेकंड अरबाज तो आहे डुप्लिकेट आहे आणि त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की हा सदस्य या घरामध्ये नसावा, त्यामुळे वैभवला खूप जणांनी नॉमिनेट केलेलं आहे. आता आर्या बघा, आर्या जी आहे खूप बालिश आहे, तिने नॉमिनेट करताना जे आहे अभिजित आणि डीपीचा जो आहे फोटो काढला होता सेव्ह करण्यासाठी, परंतु बिग बॉसने तिला सांगितलं की दोन्ही फोटो परत ठेवा आणि जोडीला नॉमिनेट करायचा आहे. आणि इथं आर्याने नॉमिनेट केलेला आहे घनश्याम आणि पॅडी दादांना आणि तिने सेव्ह जे केलेलं आहे ते अभिजित आणि निक्कीला तिने सेव्ह केलेला आहे.
अरबाज, आता अरबाजची चाल बघा तुम्ही, नॉमिनेट त्यांनी केले varsha आणि अंकिताला. म्हणजे अंकिताशी तो इतका गोड गोड बोलतो निक्कीच्या विरुद्ध वगैरे आणि त्यांनी नॉमिनेट मात्र त्यांना दोघींना केलेला आहे. आणि नो गेम माइंड, म्हणजे त्यांचा गेम नाही आहे असं तो सांगतोय किंवा गेम प्लॅन नाही असं सांगतोय. वैभवने निक्की आणि अभिजितला नॉमिनेट केलेला आहे, कारण निक्की जी आहे म्हणजे अरबाज जो आहे, अरबाज त्याचा घनिष्ठ मित्र आहे आणि त्याने अरबाजला निक्कीने धोका दिलेला आहे आणि भरपूर गोष्टी तिला त्याच्यामुळे भेटलेल्या आहेत असं वैभवचं म्हणणं आहे. आणि फक्त तोंड चालवते. आता निक्कीचा आणि वैभवचं चांगलंच क्रॉस लागलेला आहे आणि अभिजित जो आहे भटकत भटकत चाललेला आहे आणि मरणाचा घाबरतो असं तो म्हणतोय अभिजितला. असा हा वैभव आहे आणि त्यांनी त्या दोघांना नॉमिनेट केलेला आहे. सेफ त्याने केलेला आहे घनश्यामला, कारण त्याचा तो ग्रुप मेंबर आहे आणि त्यामुळं घनश्याममुळं पॅडीसुद्धा सेफ झालेले आहे. अभिजितने जे आहे ते सेफ केलेलं आहे अंकिता आणि varsha मॅडमला आणि नॉमिनेट केलेलं आहे वैभव आणि डीपी दादांना. आता इथे अभिजितचं थोडं चुकलेलं आहे, कारण त्याने जर varsha आणि यांना वाचवलेलं आहे तर त्याने नॉमिनेट करताना घनश्यामला नॉमिनेट करायला हवं होतं. म्हणजे घनश्याम नॉमिनेट झाला असता, कारण घनश्याम हा शेवटचा सदस्य होता आणि त्याच्या आधी अभिजित गेलेला होता. त्यामुळं कसं झालंय की घनश्याम नॉमिनेट झालेला नाही आणि घनश्यामने जे नॉमिनेशन केलं तेच फायनल नॉमिनेशन झालेलं आहे. त्यामुळे इथं अभिजितचं जे डोकं आहे इथे थोडं बंद पडलेलं आहे निक्कीमुळे, कारण निक्की सारखी त्याच्या भोवती आहे, भुनभुन करते आहे आणि त्यामुळं अभिजितचा जो प्लॅन आहे तो इथं चुकलेला आहे. अंकिता बाहेर आल्यावरती पाहिलं का जान्हवीकडे गेली आणि ती म्हणते की मी तुला सेफ केलंय, आता कसं नडायचं कसं लढायचं, कारण मला जे जमत नाही ते तुला जमेल. म्हणजे अंकिताचं खरंच आहे की तिने आता जान्हवीला स्वतःच्या बाजूने करून घेतलंय आणि निक्कीच्या विरुद्ध आता ती जान्हवीला उभी करते, कारण जान्हवीला तिने वाचवलेलं आहे आणि तिने सांगितलं की मी तुला वाचवलेलं आहे. आता इथे आपण पाहिलं की अभिजित जो आहे तो नाराज झालेला आहे, कारण तो नॉमिनेशनमध्ये आलेला आहे. निक्की पण नॉमिनेशनमध्ये आलेली आहे, पण ती कुठेही नाराज दिसत नाही, कारण तिला माहिती आहे की तिचा गेम आहे आणि ती कुठेही जाणार नाहीये या घरातनं. परंतु अभिजित जो आहे थोडासा त्याचा जो मोरल डाऊन झालेला आहे आणि ॲक्च्युली अभिजितचा जो प्लॅन आहे तो थोडासा भरकटलेला आपल्याला दिसतो, कारण निक्की ही मध्येच तिची एंट्री झालेली आहे अभिजितच्या सर्कलमध्ये आणि ती अभिजितला आता फिरवतीये स्वतःला जसं हवं तसं. आणि अभिजितने आता स्टँड घ्यायला हवा होता खरं तर, निक्कीला त्याने थोडंसं लांब ठेवायला पाहिजे होतं, कारण काय होतंय निक्कीमुळं त्याचा जो प्लॅन आहे तो थोडा डिस्टर्ब होतोय, त्याचा जो गेम प्लॅन डिस्टर्ब होतोय, त्याचा ग्रुप डिस्टर्ब होतोय, त्यामुळे निक्कीला त्याने थोडंसं लांब ठेवायला हवं होतं, परंतु अभिजित तिच्यामध्ये अडकत चाललाय असं दिसतंय. आता नंतरचा जो पार्ट आहे, मेन पार्ट जो आहे या एपिसोडमध्ये झालेला आहे, तो जो ड्रामा आहे जो अरबाजने क्रिएट केलेला आहे, ज्याने जे घरामध्ये तोडफोड केलेली आहे ती स्टार्ट झालेली आहे ती बाथरूम एरियामधनं. बाथरूम एरियामध्ये अरबाज आणि आर्या आलेले आहेत आणि नंतर तिथे अभिजित आणि निक्की येतात. तर इथे अरबाजला तिथे थांबायचं पण नाहीये आणि तो निक्कीला चल चल म्हणतोय, तर इथे निक्की त्या आर्याला चल चल म्हणतोय, तर निक्की म्हणते तुला माझा त्रास होतो का, तर तो हो म्हणतो इथे. आणि इकडे आपण पाहिलं की निक्की अभिजितला काय सांगतेय की बाबा मी त्याला सांगून ठेवलं होतं की जर आपलं काही म्हणजे आपल्याला विकेंडमध्ये काही जर सांगितलं आपल्या दोघांना एकमेकांच्या विरुद्ध, तर आपण एकमेकांना घट्ट धरून ठेवायचं, जाऊ द्यायचं नाही असं मी सांगितलं होतं. पण त्याने कधीच मला पकडून ठेवलं नाही किंवा धरून ठेवलं नाही असं निक्की सांगतेय. अभिजित तिला सांगतोय की तो हर्ट झाला आहे खूप आणि डोअर मॅट वगैरे म्हटलं गेलं, त्याच्यामुळं तो हर्ट झालेला आहे. आणि निक्की म्हणते की मीच का परत जाऊ, म्हणजे निक्कीला जे आहे <clears throat> तिला अरबाजपासून तुटायचं पण नाहीये, परंतु आता तिने जे रागाच्या भरात काल जे म्हटलेलं आहे की मी या ग्रुपला जिंकू देणार नाही वगैरे, त्यामुळे आता ती तिचा स्टँड जो आहे तो तिथे घेतीये. परंतु आता तिला एक मनामधनं तर तिला असं वाटतंय की तिचा जो ग्रुप होता तो तुटलेला आहे आणि तिला अरबाजकडे परत जावंसं वाटतंय. आणि काय झालं, निक्कीचा जो एक स्ट्रॉंग ग्रुप होता, स्ट्रॉंग मेंबर होते तिच्या पाठीशी, आता ते कोणीच तिच्या पाठीमागे राहिलेलं नाहीये. त्यामुळे निक्की थोडीशी एकटी पडल्यासारखी झाली आहे. फक्त अभिजित तिच्याबरोबर आहे आणि या ग्रुपचा सपोर्ट जो आहे तो म्हणावा तितका तिला नाहीये बी ग्रुपचा. आणि त्यामुळे तिच्या आवाजात आपण पाहिलं की एक सॉफ्टनेस आलेली आहे. आणि किचनमध्ये आपण पाहिलं की अंकिता आणि तिच्यामध्ये पण वाद होतो. अंकिता म्हणते तो कधीतरी बोलतो आणि निक्की म्हणते की नाही तो माझ्यासमोर बोलतो सगळं. आणि जेव्हा जे म्हणजे ड्युटीवरनं तिथे चाललेलं होतं की निक्की जे म्हणते की ही अंकिताची फक्त लाटायची ड्युटी आहे का, म्हणजे पोळ्या ज्या आहेत ते लाटायची ड्युटी आहे का, बाकी सगळं अभिजित करतो. आणि त्यामुळं अभिजित जे आहे याच्या आधी पण तेच काम करत होतं. तर अंकिता म्हणते की याच्या आधी त्याला काहीच त्रास नव्हता, आता कसा त्रास व्हायला लागला. आणि निक्की म्हणते की तू त्याला त्रास देते वगैरे. आणि अंकिता त्याला विचारते की खरंच मी त्रास देते का, तर अभिजित इथं नाही म्हणतोय. अभिजित सांगतो की मला तुझ्याकडनं काहीही त्रास झालेला नाहीये. आता इथे चहाचं भांडं जे आहे ते निक्कीने धुतलेलं नाही आणि त्याच्यावरनं पुन्हा इथे वाद झालेला आहे. varsha सांगितलेलं आहे की चहाचं भांडं जे आहे तसंच असतं. निक्की म्हणते तसंच राहू द्या, परंतु बाकी लोकांना जर चहा प्यायचा असेल तर ते भांडं जे आहे ते खरकटं तसंच असतं आणि तू केलं तर तू काढलं पाहिजे असं varsha सांगतात. आणि पॅडी अभिजितला म्हणतो की तू काहीच बोलत नाही, म्हणजे तुझा इथे काहीच संबंध नाही का, तू तिला बोलायला हवं. आणि अभिजित म्हणतो मी का बोलू, माझा काही संबंध नाहीये. आणि इथं किचन एरियामध्ये आपण पाहिलं की अभिजित आणि जी निक्की आहे ते पोळ्या करतायत आणि तिथेच जो भांडणाची जी आहे ते ठिणगी पडलेली आहे. आणि अरबाज जो आहे तो निक्कीशी अगदीच भांडायला लागलेला आहे, कारण ते दोघं जण जोडीमध्ये आहेत. आणि तो म्हणतो की धक्का मारलेला आहे, तर अभिजितने मला धक्का मारलेला आहे. तर ते अभि तू धक्का मारला का नाही, तर विचारते निक्की. आणि इथे सूरज बघा, सूरज सुद्धा सांगतोय की अरबाज तू तिचं ऐकू नको, तू हसू नको असं सांगतोय. आणि इथे भांडण स्टार्ट होतं. पहिलं लाटणं तो अरबाज जो आहे तो फेकून देतो आणि आर्या त्याला इकडे समजवतीये तरी पण त्याला समजत नाहीये. आणि जो अरबाज आहे तो पूर्ण जो आहे तो त्याचं कंट्रोल जे आहे तो सुटलेला आहे त्याचं. आणि तो निक्कीला निक्की त्याला जवळ येऊन सारखी समजावतीये की बाबा तू शांत हो आणि मी आले की तो शांत होतो असं ती अभिजितला सांगतेय. म्हणजे निक्की जी आहे ती मुद्दामून त्या अरबाजला हर्ट करतेय आणि नंतर मुद्दामून त्याच्या जवळ जाऊन त्याला म्हणजे त्याचं कंट्रोल जे आहे ते हे करण्याचा प्रयत्न करतेय ती निक्की. अरबाजला पुन्हा त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि सगळे जे ग्रुप मेंबर आहेत ते अरबाजला सांगताय की तिच्या जवळ जाऊ नको. वैभव सुद्धा त्या निक्कीला ओढतोय बाजूला आणि तू 10 मिनिटं बाजूला हो म्हणून सांगतोय. आणि अरबाज जो आहे इथं पूर्ण ड्रामा मोडमध्ये आहे आणि निक्की आणि तो दोघं जण एकत्र पण आहेत आणि दोघांना हर्ट पण झालेला आहे, त्यामुळे ते दोघंही एकमेकाशी भांडतायत पण आणि प्रेमात पण आहेत. आणि इथे मेन गोची जी झालेली आहे ती आहे अभिजित सावंतची. तो म्हणतोय माझी फॅमिली आहे आणि तुम्हाला वाटतं का मी प्रॉब्लेमॅटिक आहे? आणि निक्की म्हणते मला माहिती आहे त्याचा राग कसा आहे. तर वैभव जो आहे तो अभिजितला इकडे बोलताना दिसतोय की तू वेगळं काहीतरी करतोय, म्हणजे त्याच्यामुळे जो आहे तो अरबाज आउट ऑफ कंट्रोल जातोय. डीपी दादा म्हणतात की फुकटचं त्याचं सँडविच होतंय म्हणजे अभिजितचं इथं. आणि इकडे जान्हवी आपण पाहिलं की इकडनं जेलमधनंच ती ओरडती, वैभव बस कर, निर्लज्जपणाचा कळस आणि एखाद्या मुलाला कसं स्वतःकडे खेचायचं असं ती म्हणते. इतक्या दिवस ही निक्कीच्याच बरोबर होती आणि आता तिला निक्कीचे जे आहेत ते पॉईंट दिसायला लागलेत. आणि हे असं सगळा ड्रामा इथे चाललेला आहे. जान्हवी म्हणते तू शहाणपणा हिंदीमध्ये दाखव, अरबाज म्हणतोय मेरे को दूर रखो आणि निक्की म्हणते तुला माझी गरज आहे वगैरे. आणि खूप असं जे ड्रामॅटिक जे एखाद्या हिंदी पिक्चरला लाजवेल असा हा ड्रामा इथे सुरू आहे. आणि इकडे जान्हवी जी आहे ती म्हणते की तू मॅन बन, मर्द बन, तिला सोडून दे, तिच्या जवळ जाऊ नको. आणि <laughs> इकडे निक्की रडताना दिसतीये अभिजित बरोबर किचनमध्ये. आणि अरबाज सांगतो की तिचे शब्द मला हर्ट करतात. आणि varsha म्हणते की त्याच दिवशी तुम्ही एकत्र बसून सॉर्ट आउट करायला हवं होतं. आणि अरबाज जो म्हणतोय की अभिला जर त्रास झाला तर तिला त्रास होतो, ती त्या व्यक्तीला त्रास देण्याचा प्रयत्न करते आणि मला जो त्रास होतोय तो तिला दिसत नाही. आता निक्की झाली आहे ग्रुपच्या बाहेर आणि त्यामुळे कसं झालंय की ती एकटीच पडलेली आहे ना, तिच्याकडे बुद्धिमत्ता आहे पण ताकद नाहीये, कारण टास्कमध्ये ताकद लागते, त्यामुळे तिला तो अरबाज जो आहे तो पाहिजे. काय तिचं पण डोकं कसं आहे, एका रागाच्या भरामध्ये तिने ते अरबाजला लांब केलेलं आहे, परंतु टास्क खेळताना तिला अरबाज लागणारच आहे. ती टास्कमध्ये तर नाही ती त्यांना बीट करू शकत, त्यामुळे तिचा जो आहे ड्रामा जो आहे तो सुरू आहे. आता इथे फसलेला आहे तो abhijeet savant, म्हणजे त्याच्या मनीध्यानी नसताना हे तो फसला गेलेला आहे, वाहवत गेलेला आहे. निक्की सांगते की तू माझा चांगला मित्र आहे, मी तुझ्याबरोबर बसू शकत नाही की मला खुशी मिळते आणि बाकी लोकं पण बसतात, अंकिता पण अरबाज बरोबर बसते अभिजित सांगतोय, तर त्यांना कोणी काय म्हणत नाही.
आणि आपल्याला मात्र मग मी मित्राबरोबर बोलते तर काय चूक आहे असं जी आहे निक्की म्हणते. आणि इथं अभिजित जो आहे तो पूर्ण डोलायमान झालेला आहे. तर असा हा कालचा जो ड्रामा होता एपिसोडमधला, फुल प्लॅन ड्रामा होता अरबाज आणि निक्कीचा. आणि तो बघताना लोकांना इंटरेस्टिंग पण वाटला आणि त्यांचं डोकं पण चक्रावून गेलं की काय चाललेलं आहे समोर. परंतु एका पॉईंट नंतर लक्षात येतं की बाबा हे काहीतरी वेगळं आहे, हे चुकीचं चाललेलं आहे. यांचा जो कपल गेम होता सुरुवातीपासनं तोच त्याचाच हा एक भाग आहे असं आपल्याला कळतं थोडं विचार केला तर. तर अरबाजने जी तोडफोड केलेली आहे त्याची शिक्षा आता त्याला biggboss देत आहेत. त्याची कॅप्टन्सी जी आहे, कॅप्टन पदाची उमेदवारी रद्द होतीये. आणि इथं varsha जी आहे ती निक्कीला बडबड करतीये की तो शांत होता, त्या हिने तिला प्रवृत्त केलेला आहे. आणि असं वर्षाताई ज्या आहेत त्या निक्कीला बडबड करतायत इथे. तर असा हा कालचा एपिसोड झालेला आहे. आणि छोट्या-छोट्या गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांना म्हणजे पटकन लक्षात येत नाही. आपण थर्ड पर्सन म्हणून पाहतो, परंतु आतमध्ये त्यांचा वेगळा ड्रामा सुरू असतो. एक सोची समजीची चाल असते, ती असते. एक ड्रामा क्रिएट केला जातो एका फिल्मप्रमाणे आणि हा खरंच इंटरेस्टिंग आहे. प्रेक्षकांना पण मजा येते हे बघण्यामध्ये. आणि हे जे आता चाललेलं आहे हे कुठल्या वळणावरती जाऊन थांबणार आहे, आता इथे कुठले ग्रुप बनणार आहेत की नाही, का प्रत्येकजण आपला इंडिपेंडंट खेळणार आहे, हे आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये कळणार आहे. तर नक्की आपण हे biggboss छान एन्जॉय करूयात आणि आपल्या या Filmy Darpanला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण सगळेजण मिळून हा जो biggbossचा जो ड्रामा आहे तो एन्जॉय करूयात. नमस्कार, धन्यवाद.